शांताबाईंच्या रसवंतीमध्ये साधारण जुन्या आणि नवीन कवितेच्या एक लाख ओव्या पाठ होत्या त्यांना. ह्या पाठांतराचा जो अध्याय आहे त्यानंतर शांताबाईनंतर कोणाचंही नव्हतं. तर ते म्हणाले मिनले गंगा यमुनेचे ओघ. गंगा आणि यमुना एकत्र येतात त्यावेळी गंगा कुठली आणि यमुना कुठली कळत नाही. याला म्हणतात विरघळणे. घळणे वेगळं आणि विरघळणे वेगळं, संयुग आहे ते. आणि त्यामुळे ते शिकवता शिकवता आणि त्या किती मिश्किल होत्या तुम्हाला सांगतो. आता सगळ्या जणांनी सांगितलं इथे की शांताबाईने असं लिहिलं तर दररोज लिहायच्या, अजिबात असं तुम्ही समजू नका, दररोज लिहायच्या त्या. आणि ज्यावेळी त्यांना काही सुचा नाही, सुचायचं नाही त्यावेळी अनुवाद करायच्या. ही गंमत आहे, कारण मी जवळून पाहिलं. तर त्यांना तिसरी जी ओवी आहे त्या ओवीमध्ये अकराव्या अध्यायाच्या, आणि माझ्यासारखा विद्यार्थी समोर होता आणि आमच्याकडे खूप मोठे मोठे विद्यार्थी, म्हणजे माझ्या अगोदर अर्जुन डांगरे, नंतर शशिकांत लोखंडे, नंतर तुमचा सी I D मधला शिवाजी साटम, हा तो होता, प्रमोद पवार, हे सगळे विद्यार्थी म्हणजे परळ गावात असून सुद्धा हे चांगले मोठे मोठे विद्यार्थी आणि ते समोर बसलेले असल्यामुळे तिसऱ्या ओवीमध्ये जे सांगितलेलं आहे की वधूवराची मेळणी वराडी होय लुगडी लेणी तैशी देशीची या सिंहासनी मिरवले रस, अशी ती तिसरी ओवी आहे. मला का पाठ आहे? कारण मी शांताबाईंचा विद्यार्थी, लक्षात घ्या. आता तिथे जे आहे की वधूवराची मेळणी, वधू आणि वर कोण, अकराव्या अध्यायात अद्भुत आणि शांतरस या दोघांचं लग्न लागलेलं आहे. आणि वराडी होय लुगडी लेणी, इतर रसांना वराडी म्हणून लुगडी लेणी मिळालेली आहे. तैशी देशीची या सिंहासनी, देशी म्हणजे मराठी भाषा, मराठी भाषेच्या सिंहासनावर मिरवले रस. तर मी उठलो आणि बाईंना म्हटलं बरोबर आहे नवरा बायको वगैरे आहे, पण यातला नवरा कोण आणि बायको कोण? शांतरस नवरा की अद्भुत रस नवरा, हा की अद्भुत रस बायको की कोण? तर मिस्किल होत्या त्या. काय म्हणाल्या माहिती, अशोक तुझं लग्न झालंय का? म्हटलं नाही. मग तू कर अद्भुत रस घरात येईल.
आता हे जे शिकवण आहे, हे जे काय आहे मिश्किलपणा, हा मिश्किलपणा बाईंचा खूप होता. आणि लेखक मिश्किल नसेल तर त्याला स्किलच येणार नाही, लक्षात ठेवा. लेखनाचं गंभीर करून चौकोनी चेहरा करून असलेले लेखक फार असतात आपल्याकडे. बाई फार मिश्किल होत्या. राभा पाटणकरांचं एक पुस्तक आहे सौंदर्य मीमांसा नावाचं. बी एला मराठी असलेल्या विद्यार्थ्यांनी ते जरूर वाचू नये. ते एखादा जर अडाणी कोण असेल दोस्त तर त्याच्या डोक्यात मारावं, एवढं ते मोठं आहे हो. आणि ते बाईने आणलं. बरं, आम्हाला स्टाफरूम मध्ये जाऊन त्यांच्याबरोबर चहा प्यायला आम्ही बसायचो. हा, एवढ्या साध्या डबा आणायचं, स्वतः खायचं, आम्हाला पण काय काय द्यायचं. आता त्या ज्यावेळी सौंदर्य मीमांसा त्यांच्या टेबलावर मी पाहिलं राभा पाटणकरांचं अभिजित, तर मी त्यांना सांगितलं की वाचताय का? बघते म्हणाले, प्रयत्न करते. दुसऱ्या दिवशी मी गेलो, पुस्तक तिथेच टेबलावर. म्हटलं बाई वाचलं का? आमच्या वेळी बाई आणि ते सर बीर मॅडम नव्हता, मॅडम मध्ये मॅड हा शब्द आहे. बाई, तर आम्ही बाई वळतो, बाई वाचलंय का तुम्ही? बाई वाचलंय का? तर काय म्हणाले शांताबाई माहित आहे? बस अशोक म्हणे राभा पाटणकरांनी पहिल्या पानावर तिसऱ्या ओळीत असं लिहिलंय, जरा खोलात जाऊन बघूया. कोण खोलात उतरणार म्हणाले, मी नाही उतरणार. आता हे जे काय आहे, हा जो काही काय असतं माहितीये, शिक्षकाला रोल नंबर पाठ असायला का काम नाही, मुलांची नावं पाठ पाहिजे, तो चांगला शिक्षक. रोल नंबर कायद्यासारखे कोणी उच्चारू शकतो. तर बाईंना हे होतं, आणि म्हणून बाईंना व्यक्ती म्हणून ज्यांनी ओळखलंय त्यांना ते वाङ्मय सहज कळेल असं मला वाटतं. कारण त्यांच्या रक्तात जे होतं तेच आलं त्या कागदावर. त्या मंचरच्या गावावरनं बारा तेरा जवळजवळ सोळा वर्षाच्या असताना शांताबाई ज्या इकडे आल्या, लक्षात घ्या, बरीचशी मोठी माणसं घरातून पळून आलेली आहेत. त्यामुळे थोडं मोठं व्हायचं असेल, सुधीर फडके पळून आले, पाडगावकर पळून आले, अमिताभ बच्चन पळून आलाय, शांताबाई तशाच आल्या. त्या आल्यानंतर ते सोप्या का झाल्या याचं कारण हे नवयुग. नवयुग मध्ये आचार्य अत्र्यांच्या त्या सोप्या माणसाच्या वटवृक्षाखाली सा सावलीमध्ये त्यांना ज्ञान मिळालं. अत्रे एवढं सोपं लिहायचे, एवढं सोपं बोलायचे तो. आणि शिरीष पै त्यांची मैत्रीण, शिरीष पै लताबाई म्हणजे लता मंगेशकर आणि आमच्या शांताबाई या तीन घट्ट मैत्रिणी होत्या.
त्यामुळे त्यांच्या ज्या कविता होत्या त्या कविता जपानी हायकूचा त्यांनी अनुवाद केला नाही, शिरीष पैंनी केला. पाच सात पाच हे जे मात्रावृत्त आहे हायकूचं ते शांताबाईंनी पाळलेलं नाही. त्या तीन ओळी ज्या जपानी भाषेत होत्या त्या मराठी भाषेत वेगळ्या लिहिलेल्या आहेत. त्यामुळे त्याला अनुवाद न म्हणता रूपांतर म्हणूया. रूप वेगळं देणं त्याला म्हणतात रूपांतर, आणि जसंच्या तसं लिहिणं त्याला म्हणतात अनुवाद. तर यामध्ये वाद होईल, पण गंमत अशी आहे की शांताबाईंनी हे जे लिहिलं, कारण त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व जे होतं ना, ते व्यक्तिमत्व ज्या मातीतून ते आल्या होत्या ना, त्या मातीचा गुण त्यांच्या अक्षरांना आहे. आपण शहरात बसून गावाविषयी लिहितो ना, तर आपण भुरटे लेखक आहोत. त्या मातीतून झाड उगवतं ना, त्या मातीच्या म्हणजे बाई आम्हाला सांगायच्या की फुलामध्ये सुवास नसतो. कोणी सांगितलं फुलामध्ये सुवास असतो? फुलाचे एल एस टी एस घ्या आणि दुर्बीण खाली ठेवा, सुवास कळेल का तुम्हाला? नाही कळणार. त्या म्हणतात तो मातीचा गंध असतो, मुळातनं तो सुवास फुलामध्ये येतो आणि फुल हे सुवासाचं साधन आहे, मुळात तो मातीचा गंध आहे. हे शिकवणं जे बघा, याला म्हणतात शिक्षक. तो मुळापर्यंत जातो त्याला म्हणतात शिक्षक. आणि बाई, बाईला मांजराचं वेड खूप होतं प्रचंड. त्यांच्या घरी मांजरं म्हणजे मांजर असे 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 फिरायचे, म्हणजे मांजर म्हणत असतील माणूस आडवा गेला, एवढे एवढे मांजर त्यांच्या घरामध्ये. आणि त्या मांजरामधून आम्ही जाऊन बसायचो, इकडे मांजर तिकडे मांजर. मांजरासारखा लबाड प्राणी जो पाळतो त्याच्या मनात प्रचंड माया असावी लागते, लक्षात ठेवा. मांजर प्रचंड धूर्त प्राणी आहे, हा जवळ आल्यासारखा वाटतो पण मार्जार, त्यामुळे ते नसतं. आणखी एक गुण सांगतो बाईंचा, जो अजूनही कोणाला माहिती नाही, फार क्वचित लोकांना माहिती आहे. मांजरांची रेखाचित्र काढले बाईंनी, प्रचंड सुंदर रेखाचित्र काढले, त्याला मराठीत स्केच म्हणतात, स्केच. हा, तर ते स्केचेस जे काढले आहेत त्या मांजरीच्या, म्हणजे मांजरं आपल्या अंगावर उडी मारील की काय असं बघितल्यानंतर वाटतं. ही एक कला त्यांच्याकडे होती, स्केचेस करणे. जसं सुभाष अवचट, आपला अनिल अवचटकडे पण ते होतं. पण काय होतं, आपल्याकडे टीकाकार काय करतात माहिती आहे, मुख्य काय कवयित्री आहे, मग बाकीचं काय महत्वाचं नाही.
अरे कुठलाही चांगला लेखक हा ऑक्टोपस सारखा असतो, हजार हाताचा असतो, त्या हजार हाताने तो लिहित असतो. त्यामुळे त्याला उगाच एका गोंदपाटात बांधायचं नाही. कवयित्री शांता शेळके असं नाही, अष्टपैलूच होत्या त्या. आणि त्यामुळे नुसतं एवढंच नाही तर हिंदी शेरांचे मराठी त्यांनी गाणी लिहिले. लोग कांटों से डरते हैं, हम तो फुलों से जख्म उठाए हैं. याच्यावर त्यांनी काटा रुते कुणाला आक्रंदतात कोणी मज फुलही रुतावे हे दैवगीत आहे. कळलं की नाही? हे सुद्धा अंग त्यांच्याकडे होतं. म्हणजे उर्दू शायरी ही सुद्धा त्यांना माहिती होती. आणि त्यामुळे काव्य लिहिताना तुमच्या असं लक्षात येईल, माझं भाग्य बघा, आणखी सांग सांगतो तुम्हाला भाग्य, की कोळी गीताचा आता उल्लेख झाला. मी डोलकर डोलकर डऱ्याचा राजा. ज्यावेळी बाई देहाने स्थूल होत्या त्यामुळे त्या कधी चालत जायच्या नाही, त्या टॅक्सीच घ्यायच्या. जरी जवळच्या बँकेत जायचं असेल तरी टॅक्सी. आणि मी हावरा असल्यामुळे मला घेऊन जायच्या, मला पुढे टॅक्सीत बसायला मिळायचं. सतत बाईंबरोबर मी असायचो. आणि माझं भाग्य असं की ती जी कोळी गीतं त्यांनी लिहिली, ते वरळीच्या कोळीवाड्यात गेल्या, मी त्यांच्या सोबत होतो. त्या प्रत्येक घराजवळ थांबायच्या, त्या बाईला बाहेर बोलवायच्या. अंजिरी साडी म्हणजे काय, डोलकर म्हणजे काय, सारंग म्हणजे काय, सगळे शब्द त्यांनी लिहून काढले होते. गीतकाराला सुद्धा साधना लागते, उगाच गीतकार होऊ शकत नाही. हे कोळी गीत त्यांनी सहज लिहिलेले नाहीये, त्यांनी ते कष्ट केलेले आहेत. पण त्यांच्या शब्दामध्ये गंमत सांगतो तुम्हाला. गणराज रंगी नाचतो नाचतो, गणराज रंगी नाचतो, तुंदील तनुपरी चपळ साजिरी. काय निरीक्षण आहे गणपतीचं दोंद ज्याला आपण म्हणतो, तुंदील तनु परी चपळ साजिरी. ही जी काही बरं आता बरं झालं यांनी जय शारदे वागीश्वरी म्हटलं. बऱ्याच ठिकाणी मी शाळेमध्ये मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवतात आणि ती मुलं बाईंकडे बघून असे ते म्हणतात, जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वाघेश्वरी. मी म्हणतो शांताबाईंच्या आत्म्याला किती त्रास होत असेल ना. वागीश्वरी, वाघ अधिक ईश्वरी हा संधी आहे. पण बाईंची गंमत अशी होती. आणखी एक मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्यावा, हा मुद्दा कुठल्याही टीकाकारांनी सांगितलेला नाहीये.
लावणी लिहिणाऱ्या पहिल्या मराठीतल्या कवयित्री शांताबाई आहेत. तुमच्या असं लक्षात येईल, सगळा काळ होता तो पुरुषांनी लिहिलेला आहे लावण्या, बाईंनी ती लावणी लिहिली शांताबाईंनी. म्हणजे आधुनिक काळामध्ये केशवसुतानंतर कवयित्री म्हणून लावणी लिहिणारी पहिली कवयित्री आहे. आणि तुमच्या असं लक्षात येईल, आपण काय करतो, गाणं ऐकतो पण मधल्या गोष्टी ऐकत नाही. रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी कर्नाटकी कशी दामी काढीला, हात न लावू माझ्या साडी. कर्नाटकी, कर्नाटकी हा शब्द गाण्यामध्ये बसेल असं तो निर्माता म्हणाला, कर्नाटकी टक्के हा शब्द काढा. बघा आता कवीचा कवीचा अहम, अहमपेक्षा कवीचा काय म्हणतात त्याला आत्मा किती चांगला असावा लागतो. संगीतकार आणि गीतकार, it is a love affair between संगीतकार आणि गीतकार. निर्मात्याचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये. पण तो म्हणाला कर्नाटकी शब्द, कर्नाटकी हा कर्नाटकी, कर्नाटकू असं आहे ना, तर त्यामुळे ते म्हणाले काढा. बाई म्हणाले नाही. का नाही म्हणाले माहित आहे? लक्षात घ्या, पहिली ओळ काय आहे, रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी. तुम्ही जर साऊथ इंडियन महिला पाहिली तर तिच्या अंगावरचे जे रंग आहेत ते लाल आणि काळेच असतात. त्यामुळे लाल काळ्या धाग्यानी मग कर्नाटकी येणारच ना. तिथे काय सोपं हवं म्हणून येणार आहे का? नाही ना. बाई म्हणाले मी बदलणार नाही, आणि त्यांना ते द्यावं लागलं. आणि संगीतकार चतुर असावा लागतो, त्याने बरोबर ते दिलं. आणि हे जे आहे, आता शेवटचा एक मुद्दा सांगतो, कारण मला वेळ फार कमी आहे. सगळ्यांच्या पोटामध्ये जे काय आहे आणि ते अन्न सुद्धा वाया होतोय आपलं, त्यामुळे शेवटचा मुद्दा असा सांगतो की गाणे दोन प्रकारचे असतात. एक ज्याला आपण भावगीत म्हणतो आणि दुसरी चित्रपटातली गाणी. चित्रपटातली गाणी वेगळी, भावगीत वेगळं, हे आम्हाला शांताबाईंनी सांगितलेलं आहे. कविता आतून बाहेर येतं, गाणं बाहेरून आत येतं. भावगीतामध्ये कविता असावीच लागते, फक्त चित्रपटाच्या गाण्यामध्ये ते जे व्यक्तिरेखा असते, ज्याला मराठीत कॅरेक्टर म्हणतात, त्या कॅरेक्टरचे भाव आले पाहिजेत. हे कॅरेक्टरचे भाव जेव्हा येतील त्यावेळी मग बघा भावगीत आणि शांताबाईंचं चित्रपटाचं गाणं याची तुलना बघा कशी आहे. वाट दूर जाते स्वप्नामध्ये.
गावा, माझ्या मनी
मनातला असेल रावा का तेथे असेल रावा.
माझ्या मनातला तेथे असेल रावा. हा, आता ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, हा माझ्या मनातला का तेथे असेल रावा. म्हणजे इथे सुद्धा प्रेम आहे, प्रेमात पडलेली ललना आहे, ती ललना स्वप्नामध्ये भेटण्याची आकांक्षा आहे. आता याच्यामध्ये कविता किती छान आहे बघा. जेथे मिळे धरेला आकाश वाकलेले, अस्ताचलास जेथे रविबिंब टेकलेले, जेथे खुळ्या ढगांनी रंगीन साज लावा. दोन शब्दांकडे लक्ष द्या. खुळ्या ढगांनी, तिथे मात्रेसाठी नव्या ढगांनी गेला अर्थ. जिथे खुळं मन आहे, जेथे खुळ्या ढगांनी, आणि ढगांना काही रिमोट कंट्रोल नसतो ना, आता पूर्वेला जा असे विस्कटा, जे खुळ्यासारखे जे विस्कटतात ढग, जेथे खुळ्या ढगाने रंगी न साज लावाय, रंगीत नाहीये, हे सुद्धा गीतकाराला कळलं पाहिजे.
वाट दूर जाते, ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा, ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा.